नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पांडुरंग चव्हाण. आज अ, आपण माझ्या घेवड्या या प्लॉटमध्ये आहोत. आपण बघू शकता की फेब्रुवारी एंडिंगला टेम्परेचर वाढलेलं असून सुद्धा कशा प्रकारे शेंगा सेटिंग झालेल्या आहेत ते. अ, आणि याच्यानंतर आपण अ, मार्चमधील टेम्परेचर टेम्परेचरचा अंदाज घेऊन आपण ह्या पंधरा दिवसातील दुसरं फ्लड पाणी द्यायला चालू केलेलं आहे. तर अ, या टेम्परेचरमध्ये फुलगळ होऊ नये यासाठी आपण कॅल्शियम बोरॉन पण ड्रिपमधून फर्टिगेशन केलेलं आहे आणि आज आपण फुलगळ होऊ नये म्हणून स्प्रे पण दिलेला आहे. तर आपण बघू शकता की कशा प्रकारे अ, या शेंगा सेटिंग होत आहे. गेल्या आता गेल्या पंधरा ते वीस दिवसापूर्वी त्या मार्केट घेवड्याचं पूर्णपणे रिवर्स आलेलं होतं. आपला दोन दिवसाचा माल पंधरा ते वीस रुपयाने विकला तर गेला होता, पण तिसऱ्या दिवशी शेंगा पटवलेले आपला मालच विकला गेला नव्हता. त्याच्यानंतर आपण त्या टेम्परेचरचा आणि मार्केटचा अंदाज बघून अ, अ, या घेवड्याला खालून फ्लड पाणी दिलं आणि दोन फवारण्या करून घेतल्या होत्या. तर आता आपण बघू शकताय की कशा प्रकारे हा आपला घेवडा सेटिंग झालेला आहे. टेम्परेचर वाढत असल्यामुळं फुलगळ होण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळं वरून आपण अजून दोन दिवसानं कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे पण देणार आहोत. आणि ते जोपर्यंत मार्केट चांगलं आहे आता वाढलेलं तोपर्यंत आपण हे फ्लड पाणी चालूच ठेवणार आहोत. पाच ते सहा दिवसांना आपण हे फ्लड पाणी आपलं पूर्ण होतं आहे. त्याच्यानंतर आपण पुन्हा रिटर्न फ्लड पाणी द्यायला चालू करणार आहोत. बघू शकता की आपण कशा प्रकारे घेवडा हा सेटिंग झालेला आहे. परवा दिवशी माझ्या भावाचा घेवडा मार्केटला गेलेला होता, तो पन्नास रुपये किलो घेवडा. आता ह्या घेवड्याचा तोडा व्हायला कमीत कमी अजून दहा ते बारा दिवस लागतील. बघू शकता आपण अशा प्रकारे घेवडा सेटिंग झालेला आहे तो.
आपल्याला या आता सेटिंग झालेल्या मा याच्यातून कमीत कमी चार तर तोड्याची अपेक्षा आहे. बघूया आपण येणाऱ्या काळामध्ये किती अं, तोडे आपल्याला या सेटिंगमधून भेटतात ते. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.